काय पाहिजे? अरे तो तिला काय बोलायचंय? काय ते म्हणजे काय? काय हवंय? झाडू हवंय? तेल तेल काय काय खाली खाली पण काय नाही. सेल सेल हवंय कशाला? काय करणार या सेलचा? काय बनवते की काय? बेटा, झाडूला पाय नाही मारायचा बेटी. आपण त्यांनी घर क्लीन करतो ना, त्याला पाया पड पटकन. त्याला असं हात लावून पाया पडायचं, सॉरी बोलायचं त्याला, सॉरी. करायचं काय विचार चालू आहे? तर रात्रभर पाऊस पडलाय, सकाळी थोडंसं उजडलं होतं, पाऊस वगैरे नव्हता, पण आता परत रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालाय. नाईस टू सी की मे पासूनच पावसाची सुरुवात झाली, बट काही काही नुकसान पण झालंय त्याच्यात. काय बनवते?
डाळ भात.
हा, कुठे आहे ट्रेन? जुजू ट्रेन. अरे अरे, ह्या अशा अशा ट्रेन तर मी वसईला बघितल्यात. वसई स्टेशनवरून जात असतात पेट्रोल किंवा कशाने तरी भरलेल्या. वा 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 वा. कशाने लावू टीव्ही? याने लावू? हा, मग जुजू टीनची तू रिमोट कुठे आहे आपला? ते बघ रिमोट इथे. एवढी खुशी. पहिले टीव्ही स्वतःच लावायचा बेटा. तुला तुला बटन चालू करता येतं ना टीव्हीचं? स्वतः लावायचं, कामाने सांगायचे. मग तू उशिनी करतेस ना बटन तसं, मग कशाला? स्वतःच करायचे स्वतःची कामं, समजलं? एक ट्राय करून बघू की बुग्गूचं जुजू ट्रेन बोलणं युट्यूबचं ते व्हॉइस कमांड आहे ते व्यवस्थित डिटेक्ट करू शकते का. इथे व्हॉइस कमांड वरती जाऊ. हा, today game. Cricket detect झाला, क्रिकेट गेम. फक्त ना, फक्त जुजू ट्रेन बोला, ठीक आहे? 220. <laughs> जोरात बोलायचं असतं जुजूक ट्रेन, ठीक आहे? मग ते लागतं. ओके, लास्ट टाइम ट्राय करू. बोल.
छोटा टीव्ही. अरे काय युट्यूब. हा, तरी पण बघा, तरी पण बघा. आता आपण ऑलरेडी खूप वेळा सर्च केलं तर इथं साईडला आलंच आहे ट्रेन. जाऊ दे, आपल्याला जास्त आता टीव्हीवर तर दाखवायचं नाहीये, कारण की जर कुणाला माहीत नसेल तर मी जस्ट हायलाईट करून देतो की सध्या एक हायलाइटेड टॉपिक आता चालू आहे युट्यूबवरती. मोहकचं तुम्ही व्हिडिओ एकदा बघा. ओके, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात, खूप छान असतात आणि त्याच्यामुळे हे जास्त करून हायलाईट झालं because त्यांनी एक व्हिडिओ काढलाय. बघा तुम्ही सर्च असं मोहक जरी टाकलं तरी ते येईल समोर. एक न्यूज एजन्सी आहे, त्यांचे काही थोडेसे त्यांनी क्लिप्स यूज केले, जसं आपल्यासोबत पण झालेलं, आपण बिग बॉसचा पण थोडेसे क्लिप यूज केले, तर आपल्या त्या दुसऱ्या चॅनलवरती स्ट्राईक मारला होता त्यांनी. ते समजलं नाही मला का त्यांनी ट्रिम करायला सांगितलं असतं किंवा क्लेम केलं असतं तर ती वेगळी बात आहे, बट डायरेक्ट त्या व्हिडिओला स्ट्राईक डाऊनच केलेलं. मी दुसरा चॅनल ओपन केलेला त्याच्यावरती. तर त्या लोकांनी त्याच्याकडे 45 लॅक रुपीजचा क्लेम केला की तू आमचे हे क्लिप्स यूज केले तर तुला एवढे पे कर आणि तुला मग ॲन्युअल सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल आमचं, की तू आमचे क्लिप्स मग वर्षभर यूज करू शकतो. वेगळंच काहीतरी चालू आहे, एक टाईपचं एक्स्टॉर्शन टाईप. मोहक कॉन्ट्रोवर्सी किंवा मोहक टाका युट्यूब सर्चवरती, ऑफकोर्स त्याचंच येईल सर्च इंजिनमध्ये सगळ्यात पहिला, तर नक्की बघा. लाल डाळ बनवणार आहे
नाही.
मग?
येल्लो.
हा, अच्छा, ते वाटीत काय हे निघालंय?
येल्लो. ओके.
बापरे, एवढे. बाकी काल मी रात्री बेसिल फ्राईड राईस खाल्लेला चिकनचा, त्यामुळे एक भाकर तशीच राहून गेली आहे. आणि त्यालाच नाहीये, खूप सारे युट्यूबर्स आहेत मोठे मोठे ज्याला ना त्यावाल्या न्यूज चॅनलवाल्यांनी पैसे मागितले, 15 लाख, 18 लाख, 20 लाख, 50 लाख. ओके, आणि कुणी कुणी दिलेत पण आहे चॅनल वाचवायला, कारण की ते लोक मल्टिपल स्ट्राईक देतात. तर खूप खूप मेहनत लागते फ्रेंड्स युट्यूबवरती. जर कुणाला माहिती आहे कुणी करत आहे अजून, लोक आपल्या आपल्या फंक्शन्स अटेंड नाही करत, घरच्यांना वेळ नाही देत, कोणत्या दुसऱ्या एन्जॉयमेंटवाल्या गोष्टींकडे नसतं त्यांचं लक्ष, व्हिडिओमध्ये असतं पूर्ण वगैरे काय. पण मग तशामुळं पूर्ण 20-30 मिनिटाचा, 10 मिनिटाचा का कोणी असं 5 मिनिटाचा का असं ना, त्यातून जर कोणी 5-10 सेकंडची क्लिप, 15-20 सेकंडची क्लिप कोणी यूज केलं तर डायरेक्ट अशी मोठी स्टेप घ्यायची की समोरच्याला पूर्णच हे करून टाकायचं, मला ते बरोबर नाही वाटत एवढं. तसं आपलं आपलं म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, परत इंस्टाग्राम आहे, असे मल्टिपल चॅनल आहेत जे आपलं तर पूर्ण पूर्ण व्लॉग उचलून टाकलाय त्यांनी. ओके, तसे माझ्याकडे मी तुम्हाला जमलं तर दाखवेल आजच्या व्लॉगमध्ये किती सारे आलेत असे, खूप ॲपमध्ये दिसतं की कुणी कुणी आपले व्हिडिओज उचलून टाकलेत किंवा छोटे छोटे क्लिप टाकले, बट मी त्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेत की याच्यावरती कॉपीराईट क्लेम टाका किंवा स्ट्राईक टाका, because ठीक आहे ते त्यांच्या डायरेक्ट समोरच्याची मेहनतवरती एवढं हेच नाही करायचं. नाही तर असे चॅनल्स पण आहेत, आम्ही HarshPuja असे असे ओपन केलेत कुणी कोणी. ठीक आहे, एवढंच की असं वाटतं की एकदा सांगितलं पाहिजे होतं, बट ठीक आहे जाऊ द्या, त्यांचं प्रेम त्यांना जे आवड आहे करू द्या क्रिएटिव्हिटीमध्ये. आपण तसं असं मोठा पाऊल नाही घेत की स्ट्राईक मारा, हे करा ते करा, बट ते न्यूज चॅनलवाले तसं करतात. तर I request you please एकदा मोहकचा व्हिडिओ जाऊन पहा. हा काय तोता? अच्छा, तो वाला छोटा सेल आहे. तुला कसं समजतं रे? हा सेल छोटा आहे, पेन्सिल सेल, आणि ह्याच्यातून मोठा सेल कोणता आहे?
मोठा हा सेल काय माहिती का बांगलादेशी का दिसतो हा सेल भलतच आहे. लंचमध्ये फ्रेंड्स काल रात्री उरलेली जी भाकर होती ती आणि आपल्या घरी अजून एक जाडा टाईप मसाला आहे, तर पूजानी मागवलेला. टाकू थोडंसं तेल, थोडंसं मीठ, भाकरीच्या तुकड्याने सगळा मस्तपैकी. तर आता जेव्हा आपण हे टेस्ट करू, ही टेस्ट नाही कुठे भेटू शकत अजून. हे जेव्हा शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा हिरव्या मिरच्या ठेचलेल्या चटणीसोबत आपण करतो ना, बेस्ट आहे. पण हे सगळ्यात बेसिक वाला, वा, असं वाटतं शेतात बसून खाल्ल्याचा फील येतो मस्तपैकी. डाळ भात पण आहेच, पण असंच मन केलं म्हणून हे संपल्यानंतर डाळ भात. ए पडशील बेटा, बेटा पडशील, बेटा पडशील, अरे पडशील ना ग बुग्गोडे. अशी मस्ती करते ना दुपारचं, तर काय सांगू. तर परत येते परत. अरे बेटी तिथे किती गुदगुले होते तुला समजतंय का? मला का करते काय अजून अजून करच, तुला पटके आहेत मग करच फक्त. तिला ती जागा समजली नाही का, तर ती मुद्दाम तिचे डोकं घासते सारखी सारखी आणि ठोकते आई. आता आता मी करतो. सावणार आहे तू अजून अजून त्या चक्कर मध्ये चावलीस तर बघ फटके देईल. बरोबर डोकं टेकून आपण मस्तपैकी बघ टीव्ही. आता नको भेटत तिथे नको. याचे दिवसभर मस्ती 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 अशी चालूच असते. म्हणून म्हटलं आज तुमच्यासोबत दाखवते. बघू लय भलत्या भलत्या प्रकारच्या मस्त्या करतो, पण आपण ते व्लॉग मध्ये दाखवत नाही की कोणी दुसरं लहान बाळ, लहान माणूसला म्हणजे लहान पोरगा असं बघून काय मस्ती करायला नको. अरे तिला एकदा समजलंय, तिला एकदा समजलंय ना ती तेच करणार. ओके, थोड्या वेळात आपण घे.
हा, तर मला बुग्गू कुठे गुदगुली करते माहिती आहे फ्रेंड्स? हे बघा. थांब, मला फ्रेंड्सला दाखवू दे फक्त. हे बघा, इथून हड्डी पसली चालू, इथून हड्डी पसली चालू होते. थांब ना, अरे एक सेकंड रे. नाही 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 नाही, काय नाही करत, काय नाही, काय नाही करत बेटा, काय नाही. इथून समजा हड्डी पसली चालू होते ना, तर बुग्गू बरोबर ना इथं डोकं येऊन रगडते माझा. तुझ्या आता तुझ्या ही अशी आमची मस्ती. फोटो बेरा, फोटो बेरा. हे काय बेटा, हे काय, हे काय जिभेचं काय नवीन चालू केलंय? बाकी का तुम्ही जागा शोधून काढली ही? वा, असं गुदगुली केलं एकदम असं इथून पूर्ण बॉडीमध्ये अशी झणझणाट जात होती. काय करायचं बेटा तसं? आता मी गपचूप टीव्ही बघत बसतो, मला डिस्टर्ब नका करू हा. मी आता गपचूप टीव्ही बघत बसणार आहे, मला डिस्टर्बन्स नको. मला माहिती बेटा तो गप नाही बसणार. चावायचं नाही मस्ती करता करता, समजलं? मी चावलं ना मग ही एवढा घास भरत माझ्या तोंडामध्ये, समजलं? चावशील मला परत? हा, छान वाटतं ऐकायला. अजून बोल, अजून बोल. बेटा तू मला प्ले स्टेशन घेऊन देशील? प्ले स्टेशन 5 35,000ला घेऊन देशील? छोटा वेरियंट. पैसे घेतो मामाकडून. मला प्ले स्टेशन पाहिजे बेटा. तू पण गेम खेळशील ना त्याच्यावरती? मग नाही का बोलते? गेम कोणता गेम आवडतो तुला खेळायला? टॉय टॉय चा तुझी टॉय टॉय काढू का? टॉय टॉय काढू का तुझी? टॉय टॉय. काय काय पाहिजे? काय काय? हा, कोलकात्याच्या भाषेत का बोलतो? नाही देणार. तू नीट बोल मग देणार. स्माइल कर आणि बोल. काय पाहिजे? स्माइल करून बोल. <laughs> हा, स्माइल करून बोलायचं. हसता हसता बोल. नाही, हसता हसता बोल. असं बोल, बॅग. <laughs> ए बेटा, काय बोलली तू? <laughs> काय काय का उभी राहा एक मिनिट, एक मिनिट उभी राहा. काय बोलली? हा, मी काय? हा, मी बॅग. बॅग पुढे काय?
मला जसं वाटलं की काय मला काय <laughs> वेगळं वाटलं. हो, त्याला धूळ लागली बेटा सगळी. हे बघ, त्याला धूळ लागली बेटा. आपण याला क्लीन करून देऊया. ओके ओके, तर या बॅगला आपण छानपैकी पडद्याने पुसून घेतलंय. थोडंसं खेळण्यालायक बनवलंय. आत काय नाहीये, नाहीये. पकडा, खेळा. काय आता मी इथं झोपतोय गपचूप आणि मी काहीतरी बघतोय टीव्हीवर. ओके, मला डिस्टर्ब करू नको. साफ करू. अरे आता तर हे पण साफ करून झालं. क्लीन केलं, क्लीन केलं. चेन पण साफ केली, केली मी, केली. अरे कुठे बॅग विकायला चालली का काय? <laughs> बॅग विकायला चालली का काय? बॅग लटकून आता ट्रेन मध्ये घुसता येईल का तुला आतमध्ये? ही बॅग तू किती रुपयाला विकणार आहे? 2-3 रुपयाला? जास्तीत जास्त? जास्तीत जास्त 2 रुपीजला. आणि कमीत कमी? कमीत कमी किती रुपयाला? ठीक आहे, तुझ्या हिशोबाने वीक बेटा, मोठी हो. ओके, चला सरका. अच्छा, मोबाईल घेऊन चालली. नेट चालू आहे का फोन मध्ये? फोन करा मला काय असेल तर. हा जा बेटा, बाय. काय पाहिजे आता? हा पैसा माझ्याकडेच नाहीये. मी गुगल पे देऊ तुला? गुगल पेनी पाठवले तुला पैसे मी. हे पाठवले बघ, सेंड केले बघ. हा, तुला किती आले का बघ तुला? आले? आले ना? आता जा, आता मला डिस्टर्ब नको करू. Bye bye.
अरे मग थंडी वाज.
रिमोट हिला विचार कुठे आहे. ते बघ पळाली बघ, मस्ती कर. रिमोट दे मम्माला, रिमोट दे लवकर. चिमटी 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 काढू. तुझी तब्येत लोच आहे फ्रेंड सकाळपासून. जरा त्या गोळ्यांमुळं जास्त झोप येण्यासारखं होतंय तिला. आणि एकाची काय मस्ती कमी होत नाही. पाय कुठे? सॉरी बोल, सॉरी बोल. भीती वाटते ना ह्याची? परत मस्ती करशील? प्रॉमिस? प्रॉमिस घे. पक्का? नक्की? तर मस्ती करी ना चिमटीच घेईल. घेऊ मांडीला चिमटी घेऊ. सॉरी बोला, बोला सॉरी, सॉरी बोल. मी मस्ती नाही करणार. बोल, मस्ती नाही करणार. हा बेटा, व्हेरी गुड. घे आता घे. अरे बेटा welcome. ए नको, ए नको, ए नको, ए नको, नको. नाही नाही, sorry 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 sorry. चला, बुग्गूचं जेवण बिवण, भांडे विंडे सगळं, पाणी विणी आपणच केलं because पूजाची तब्येत डाऊन आहे. पाय पाय जेवताना पाय कसे ठेवायचे आपल्याला? जेवत्या वेळेस पाय, हां शाबाश. आणि असं बसल्यावर तुला टीव्ही कसा दिसेल?
टर्न कर. आता इथून हात इथपर्यंत, जर हा हात इथपर्यंत गेला, इथपर्यंत गेला, तिथपर्यंत गेला तर मग डायरेक्ट तत भेटणार. मम्मासारखं बघणार नाही मी. जेवण संपेपर्यंत ही जागा हल्ली नाही पाहिजे, समजते? आपण जेवणासोबत फ्रेंड्स थोडंसं पापडी आणि वेफर हे केळाचे चिप्स पण घेतलेत. हा थांबा बेटा, कारण की डाळ भात खाता खाता जर बुगुडीला थोडंसं बोर झालं तर मग ते थोडंसं इंटरेस्टिंग काहीतरी भरवायला, म्हणजे ती कंटिन्यू करेल जेवण. ओके, ठीक आहे. तर मग आज जेवण आपणच बनवतोय because पूजाची तब्येत एकदम ठीक आहे. तर 1 2, ए सारखंच नाही बेटा, ते ठेव खाली, ते ठेव ठेव, ते मधून मधून खायचं, ठीक आहे. तर आपण एवढं सगळं जेवण किती मिनिटात संपवणार आहे? सगळं 2-3च आहे का आपलं? पकड. ए मला ना ओरडता ओरडता जेवण नाही भरवायचा बटू, अंगी चांगलं लागणार नाही ते. गपचूप हसत खेळत खायचं, ठीक ठीक आहे. समोर असा घास आला की आ करायचं, दुसरं काहीच नाही, ठीक आहे. हे घे, शाबाश. ओके. आणि चावते की गिळते? चाव चाव, चावलेलं दिसू दे मला. हा शाबाश. आणि तोंड बंद करून चावायचं. शाबाश. काय वाजलं? काय वाजलं? दाखव, ओपन कर. हा दाखव, थांब बघू दे मला काय आलंय. हा कोलॅबसाठी ईमेल आलाय लव्ह लॅबचा, घ्यायचा आहे? तू करणार? लव्ह लॅब लहान पोरांचे प्रोडक्ट आहेत, पण नको आपल्याला सध्या, त्यात नाही अडकायचं आहे. आपण नाही घेत काहीच. इथे घास पुढे आल्यावर काय करायचंय? हा हा, ते चावायचं तसं. हा कर पहिला. पूजाने फ्रेंड्स इथे जेवण तर चालूच आहे. पूजाने इथे युट्यूब वरती जेवढे पण पिक्चर आहेत मराठी सगळे शोधून काढलेत. आणि शेवटी बघायचं काय? तारक मेहता. जेवायचं कधी? नकोच. तुझ्याकडून पाणी सांडलंच पाहिजे ना, आहे की नाही? जा. काय बेटा? काय नाही, काय झालं? हा
एसीची गरज नाहीये, थंड वाटतंय.
एसी आजकाल नाही लावत बेटा आपण, पावसामुळे थंड पडलंय ना सगळं. नाही आलं बेटा काम.
हा.
आलाय.
नको, थोडा वेळ आपण बसू ना, पंख्याची हवा लागून तो घाम सुकेल. तसं पण तू काय करते, उड्याच मारते, त्यांनी घाम येणार, गपचूप बस. हा, Bhavyane बघा फ्रेंड्स मस्तपैकी बांगड्या घातल्यात. चल आपण बिछाना टाकून घेऊ. Thank you. अजून ह्याच्यामध्ये आहेत ॲपल्स, अंडे. हे मी कदाचित जर तुला खावासं वाटलं तर खा, नाही तर बुग्गूला देता येईल मी. आणि काकडी
ठेव काकडी.
फ्रीजमध्ये ठेव की तू खातीयस.
थांब एक मिनिट, हे घे धर.
चला, तर बिछाना वगैरे झालाय टाकून आणि आता फ्रुट्स वगैरे रात्र खाणं चालू होईल. आता पूजा दुसरं काय खात नाहीये म्हणून ती ॲटलिस्ट ते तरी खाऊन घेईल. ओके, तर hope you enjoyed watching today's vlog friend. बुगूची मस्ती कशी वाटली ते प्लीज सांगा कमेंट थ्रू. हा, मम्मानी उलटी पण केली थोडीशी. ओके, इतका वेळ दिलात आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. हा, Bhavyane ते काय केलं? हा, Bhavyane पाणी दिलं मम्माला. आणि मांडीला कसं केलं मम्माच्या उलटी आल्यावरती असं असं हे कॅच करतात ना, असं तसं पण करत होती है ना. हा, तिने तोंड पण पुसलं, डोळे पण पुसले. ठीक आहे, भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, भेटू उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
नाही ना, टाक जा तू टाक. हा, झाडू आण बेटा, लवकर आण.
झाडू दे ना, ही बाई इथली झाडू दे काढून लवकर.
सगळं काम आवरलं फ्रेंड्स. आता म्हटलं बसू थोडंसं, तर फ्रीजमध्ये उघडून ती काकडी ठेवायला गेलो तर आतली वाटी हल्ली खोबऱ्याच्या किसाची. आता काम डबल झालं. जेव्हा संपून बसायचं असतं बरोबर काय ना काहीतरी काम निघतं. आण लवकर बेटा झाडू दे. चल फ्रेंड्सला बाय करी, भेटूया उद्या. सरक सरक सरक, सगळं पायाला लागेल. बाहेर हो तू, बाहेर हो. पूजा हिला बोलव.
ए बुगू इथे.